MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दाळींब येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर. मोहन राठोड, प्रतिनिधी, दाळींब. उमरगा तालुक्यातील दाळींब येथील ग्रामपंचायत कार्यालयात सकाळी साडे अकरा वाजता आशीर्वाद नेत्रालय उमरगा व बाबा जाफरी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून नेत्रतज्ज्ञ डॉक्टर प्रियंका येळापुरे यांच्या उपस्थितीत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन सरपंच सौ रंजनाताई सातपुते, उपसरपंच हिराजी गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बाबा जाफरी, सामाजिक कार्यकर्त्या दौलतबी शानेदिवान, ग्रामपंचायत सदस्या चांदबी आवटी, कौसरबी पटेल, पोलीस पाटील अश्विनी वाले, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष धीरज इंगळे, शिवसेना सर्कल प्रमुख खय्यूम चाकुरे, पत्रकार आसलम शेडमवाले, माजी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष जब्बार पटेल, माजी ग्रामपंचायत सदस्य किशोर जाधव, जयराम चव्हाण, माजी उपसरपंच इरफान शेख, आसिफ शिलार, ओमप्रकाश टिकांबरे, परमेश्वर देवकाते, बालाजी सातपुते, इरफान चिक्काळे आदी उपस्थित होते. गावातील अनेक वृद्ध व्यक्तींसह अनेकांनी नेत्र तपासणी शिबिरामध्ये सहभाग घेऊन डोळ्यांची तपासणी करून त्यावर निदान म्हणून उपचार डॉक्टर येळापुरे यांनी रुग्णांवर चालू केले. तसेच बाबा जाफरी सोशल फाउंडेशनच्या वतीने गरजू रुग्णांना चष्म्यांचे वाटपही करण्यात आले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.